बनावट तंबाखू व गुटख्याची वाहतूक करणाऱ्या दोन आरोपींना लोहा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. नांदेड लोहा पोलिसांनी 28 जानेवारी रोजी टाटा एस वाहनामध्ये 5,25,540 रुपये किमतीचा बनावट सूर्यछाप जर्दा तंबाखू व गुटखा जप्त केला. या दोन आरोपींना अटक केली असून लोहा पोलिसात त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. लोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांना नांदेडकडून लोहाकडे बनावट तंबाखू व गुटखा वाहतूक होत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने नांदेडकडे जाणाऱ्या मार्गावर नांदेडकडून येत असलेले चारचाकी वाहन थांबवून चौकशी केली असता त्यात 35 बॉक्स बनावट सूर्यछाप जर्दा तंबाखू विविध कंपन्यांचा गुटखा मिळून आला. सदर वाहनातील संपूर्ण मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून सदर वाहनातील दोन्ही आरोपींना अटक केली. यामध्ये पोलिसांनी 5,25,540 रुपये किमतीचा बनावट तंबाखू व गुटखा जप्त केला. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या India star 1 news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, India star 1 news, Nanded.